आणि कधी लक्षात ठेवा, मी दुपारी सुद्धा सांगितलं, आपल्या धर्माला बाकीच्या धर्मियांचे कसल्याही प्रकारची भीती नाही. आपल्या धर्मातले काही जे भडवे आहेत त्यांच्यापासूनच धर्माला कलंक. साखरपुड्यासाठी कुत्रं गेलं, बैलगाडीनं साखरपुडा जात होता आणि कुत्रं गेलं संग. जाऊन कुत्र्यानं पण गेलं. लय नाद कुत्र्याला गाड्या संग चालायचा. हो. पाचोडला बाजाराला बैलगाडी चालली की निघलंच कुत्रं शेपूट हालीत, आणि पुढच्या गावातलं कुत्रं दिसलं की मग आखा खाली चलत. इकडं चाक त्या कुत्र्याला आणि इकडं चाक ह्या कुत्र्याला मधात येऊ देत नाही आणि पुढून बैल येऊ देत नाही. तर ते पुढच्या गावातलं कुत्रं म्हणलं बाहेरीन तू ही सोय पाहतो. ते म्हणलं आलो असतो पण बैलाला गाडी ओढणं. असे लय कुत्रे म्हणतेत मीच गाडी ओढितो, तू उद्या मरण, गाडी चलतीच सुमळ्या. ते कुत्रं साखरपुड्याला गेलं. साखरपुड्याला गेल्याच्या नंतर मालकापाशी शेपूट हलू लागलं. पोरीच्या बापाच्या लक्षात आलं आपल्या युवायाचं कुत्रं आहे. मग पोरीच्या बापानं टीलचं टोपलं, त्याच्यात लिटरभर दूध, 2 पोळ्या कुस्करल्या. टब्या नाव होतं कुत्र्याचं. त्या टब्यानं 2 चपात्या आणि लिटरभर दूध असं चपकून आणलं. आणि मग पोरीच्या बापाने व्यायला सांगितलं, व्याही रस्त्यान चोर मारतेत, आजचा मुक्काम करा, पहाटे 5 वाजता तोंड धुतल्यावर गाड्या काढा. आणि मग त्या कुत्र्याच्या मालकानं सांगितलं, टब्या आम्हाला मुक्काम करायचा, तू जाय बरं वाडा सांभाळायला. आणि मग कुत्रं वापस आलं. कुत्रं वापस आल्यावर दारापुढं गादी गिदी टाकलेली होती. अहो लय कुत्रे नशिबवान आहेत, लय कुत्रे नशिबवान आहेत. आणि बऱ्याच कुत्र्याला पण कळत नाही कुत्रे कुठे बसवा. 55 लाखाची गाडी घेतली एका कुत्र्यानं, ते गाडी चालवायला आणि मालकाच्या सीटवर कुत्रं बसलेलं होतं. म्हणजे बऱ्याच कुत्र्यांना पण कळत नाही कुत्रे कुठं बसवा. 55 लाखाची गाडी घेतली बाप म्हशीच्या कोठ्यात आणि कुत्रं माल सीटवर बसलेलं. असे काही काही कुत्रे आहेत. उता आलाय त्याचा पण. आणि मग ते कुत्रं तिथं बसलं तर मग गल्लीतले कुत्रे आले, म्हणले टब्या काय झालं रे, सरे तोडे त्याचे लोळगे, कुठं गेलता? साखरपुड्याला. अरे माणसं आगाव आहेत म्हणला, तू माणसाच्या कशाला नादी लाग तू, आणि कशाला गेला रे म्हणला माणसाच्या साखरपुड्याला. मोगड्या वासा म्हणला माणसानं दुधन पोळी खाऊ घातली. मग इतकं कोण तोडलं? आपल्याच भावकीनं. कुत्रं वापस येताना त्याला कोण तोडलं माहितीये का? कुत्रे नाच. धर्माला घातक आपलेच कुत्रे राहतील, यायला सावध करा. करणे पाखांड खंडन हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. ह्या पाखंड्याचं खंडन करणं मत, आपल्यात जे काही चुका करणारी लोक हे शोधा, यांना सावध करा. चूक करू नको रे बाबा, चुके वागणं तुझं चुकीचं आहे, नको करू असं. हे लोक तुझ्या पाया पडतेत रे, कीर्तन करा, तू तंबाखू खाऊ नको ना.
मस्त भजन म्हणतो, चालू भजनात तंबाखू घोंगडीला डाग पडले तू या तंबाखून सोंबळ्या. हा तर तू भजन ऐकणाऱ्याला कुठं कुठं डाग पडतील याचा मेळ तरी आहे का? तो कब्बरायच्या घरी फकीर गेले, अलग ठोकली, भिक्षां देहिमा. तुकोबारायच्या कन्या भांडे घासीत होत्या, आईसाहेब भाकरी करीत होत्या. जिजाबाई माय ए माय, माय शब्द किती गोडे बघा ना, है का नाही? हे आई ग किती शब्द गोडे. मम्मी असं पेट्रोल निघल्यावानीच नाही का, आहे का नाही? जसा जाळच निघलाय, जाळच. हो, आपल्याला सवय लागली घरच्याचा इटन शेजाऱ्याचा भांगनीट. हो, ते इंग्रज गेले तरी अजून त्याचे शब्द आपल्या बोकांडीवर टाळू रगडायत लागलेत, केस ठुले नाही डोक्यावर त्या शब्दानं. आपले शब्द वापरी जा, वापरी जा आपले शब्द, लय ताकद आहे शब्दात आपल्या. साच माझा मराठाची बोल कौतुके, अमृताती ही पैजा जिंके, आणि आयशा अक्षरे रसिके मिळवीन, हे मराठीचे नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी. आळंदीतल्या मालकांचं वाक्य राजू हे. बाकीच्या भाषा शिकू नका असं म्हणत नाही, पण घरी बोलत असताना आपल्या बोला ना, बोला ना, आपल्या बोला, आपल्या बोला. काय जिभेला किडे चावतेत का आपल्या? आपलं जतन केलं पाहिजे, आपलं जतन केलं पाहिजे, मग वाढत असतो धर्म. असो. माय दारात एक बाबा आलेत. आईसाहेब पलिकून होत्या, भाकरी टाकू लागल्या, सगळं पीठ काठोटीत रिचिल्यालं. काय त्यांचा महिमा वरून वारंवार सांगतोय. विचारलं, बाई कसे दिसतेत ग ते बाबा? हिरव्या रंगाचं कपडा डोक्याला बांधलेला आहे, हिरवाच कपडा कमरेला गुंडाळलेला आहे, हातामध्ये कटोर आहे, एका हातात चिमटा आणि त्याच हातामध्ये मोराच्या पंखाची पेंडी आहे. बाईसाहेबांनी सांगितलं, बाई त्यांना फकीर बाबा म्हणतात. काय देती बाई? बाई एखादं पानग देऊ का? माय नको ग, पाणी टाकलेली वस्तू फकीराला देऊ नये, कोरडा शिदा द्यायचा आहे आणि आपल्याकडं कोरडा शिदाच नाही. भांडे घासता घासता अंगाला हात पुसला, हात ओलसर होता. असं वाटलं गरिबीमुळं आई देत नसेल, म्हणून तुकोबारायच्या धर्मपत्नीची तेजस्वी कन्या, तुकोबारायची तेजस्वी कन्या ह्या माऊलीनं पिठाच्या गाडग्यात हात घातला.
पिठाच्या गाडग्यात हात घातला तर गाडग्यात काहीच नव्हतं, पण हाताला पीठ चिटकलतं, पांढरं पांढरं कण चिटकले. आणि तुळशी वृंदावनापाशी अनगडशहा फकीर उभे होते. जिजाबाई आल्या, फकीर कदरून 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 खाली बसलो. मांडी खाली चिमटा, मांडी खाली मोराच्या पंखाची पेंढी, मांडी घातली आणि पुढं कटोरं ठुलं आणि तुकाराम महाराजाची वाट पाहत फकीर बसलो होतो. कारण फकीराला पक्क माहीत होतं, जी म्हातारी बोलती का ती खोटं बोलत नाही. त्या म्हातारीनं सांगितलं तुकाराम महाराजाच्या घरी तो कटोरं भरून मिळल. आणि मग चिमुकल्या कन्या आल्या तुकोबरायच्या आणि हात जोडले. फकीर बाबा आवाज, फकीर बाबा माझे बाबा घरी नाही येत. फकीर बाबा आमच्या घरी तुम्हाला देण्यासारखं काही नाही. फकीर बाबा टोपल्यामध्ये दोन चार पानगे आहेत, पण पाणी टाकून केलेली पानगे आहेत आणि पाणी टाकलेली वस्तू तुम्हाला देत नसतात असं आमच्या आई म्हणतात. फकीर बाबा, फकीर बाबा माझे बाबा असते तर तुम्हाला रिकाम्या हातानं जाऊ दिलं नसतं. फकीर बाबा, फकीर बाबा एवढ्या वेळेस माफ करा, तुम्हाला देण्यासाठी आमच्याकडे काही नाही. फकीर बाबा खळा खळा डोळ्यातून पाणी आलं आणि हात जोडले. फकीर त्या चिमुकल्या मुलीकडे पाहत होते. काय सात्विकता आहे, काय धर्मशीलता आहे, काय पावित्र्य आहे, काय वाणीत शक्ती आहे. चिमुकली कन्या असताना माझ्या भारत देशातली, माझ्या महाराष्ट्राच्या मातीतली, माझ्या तुकोबारायची कन्या एका फकीराला हात जोडते आणि सांगते, दादा आमच्याकडं तुम्हाला देण्यासाठी काही नाही, आम्हाला माफ करा. आईनं सांगितलं होतं बाई, फकीर हा ब्रह्मवेत्याच्या अधिकाराचा असतो आणि हा जर रिकाम्या हातानं गेला तर आपल्याला शाप देईल, म्हणून हात जोडले, फकीर बाबा आमच्याकडे काहीच नाही, काहीच नाही. नुसतं फकीर बघत होता. आणि हात जोडल्याच्या नंतर हाताच्या खाली फकीर बाबाचं कटोरं होतं, कटोरं होतं फकीर बाबाचं कटोरं. मगर जी हाताला चिटकलेली काही कण त्या कटोऱ्यात पडली तर फकीराचं कटोरं भरून ओतू गेलं, भरून ओतू गेलं, सांडून गेलं कटोरं सांडून. त्या फकीरानं सांगितलं, बहनजी आता मैं, बहनजी मैं आता. जी फकीर बाबा या. फकीर बाबा आम्ही काही देऊ शकत नाही तर आम्हाला आशीर्वाद देऊन जा, आम्ही गरीब माणसं आहेत फकीर बाबा, आम्हाला आशीर्वाद देऊन जा.
जी बहनजी आता मैं. आणि मग फकीर बाबानं बसल्या बसल्या उठल्याच्या नंतर कटोऱ्याला हात लावला तर कटोरच जड झालतं. खाली पाहिलं, इन्शाल्लाह ला इलाही ला इल्ला रहिमिल्ला बिस्मिल्ला इंशाल्लाह ला इलाही ला इल्ला. आप तुकाराम है बहन जी, आपका नाम तुकाराम है? चिमुकल्या कन्येनं सांगितलं, फकीर बाबा तुकाराम महाराज माझे बाबा आहेत. कटोर खाली टेकलं, हातात मोराच्या पंखाची पेंडी घेतली आणि तुकोबरायच्या चिमुकल्या मुलीचे पाय फकीर मोराच्या पेंडीनं झाडीत होता. तुकाराम महाराज किती श्रीमंत आहे त्याचं काय डोकं लावावा. ज्या तुकोबरायच्या कन्येनं एका वारकऱ्याच्या पोरीनं भरलेला हात झटकल्याच्या नंतर, एक कणभर पीठ भरल्याच्या नंतर फकीराचं कटोरं भरतंय, हजारो क्विंटल टाकल्याच्या नंतर भरत नाही, पण एका वारकऱ्याच्या पोरीनं कणभर पीठ टाकल्याच्या नंतर भरतंय. ही त्यांच्या मुलीत ताकद आहे. त्या तुकोबरायचा अधिकार किती मोठा असेल, किती मोठा असेल. म्हणून माझे निळोबाराय म्हणतात काय त्यांचा. म्हणून निळोबाराय म्हणले मी किती वर्णन करू. एका घरी माझा पंढरपुरातला मालक आला, सोबत एक दोन होते, गरुडाला सोबत घेतला असेल, अजून कोणी एखादा सोबत असेल, पण वारकऱ्याच्या रूपात आल्याबरोबर पाय धुवायला पाणी दिलं, बसायला टाकलं. आपल्याकडे आदर आतिथ्य करण्याची पद्धत आहे, पाय धुवा, बसायला टाकणे, पाणी दिलं, दूध घेता का, सगळं काही विचारलं. आणि मग विचारलं, महाराज 9-9:30 वाजलीत पहाटेची, तासा दोन तासात स्वयंपाक होईल, आपण जेवून जा. अगरे बुवा, असं ज्यांच्या घरी गेले त्या वारकऱ्यांनी घरी आलेल्या वारकऱ्यांना असं म्हटलं, जेवून जा म्हणले, जेवून जा. ठीक आहे म्हणले. काय करायचं जेवायला? म्हणले पुरणपोळीचा स्वयंपाक करा. वा लक्ष्मी जी मालक जी म्हणणारी बाई तुमच्या तिथं कोणी बसलेली आहे का? नवऱ्यानं आवाज दिल्यावर कोणी एखाद्या शेजारणीनं सांगा, नवऱ्यानं आवाज दिल्यावर ही बाई जी म्हणती मी तिच्या चपलाच्या पाया पडतो.
चपलाच्या चपलाच्या पाय तर पाय तर पायावर पाणी टाकून पाय ते पाणी पिईन, चपलाच्या पाया पडतो. जी म्हणती की एखादी बाई, आणि काय येड्यावानी करता सक्रातीच्या दिवशी इशीच गाडगे घेऊन फिरता. किती महाराज मेल्यावर सुधरत आणि तुम्ही पहिली गोळी मला घाला. जी बाई नवऱ्याचा आदर करते ती बाई माझ्या विटेवरच्या मालकाला आवडती. जी बाई आपल्या नवऱ्याचा आदर करते ती बाई माझ्या काशीतल्या मालकाला आवडती. जी बाई आपल्या नवऱ्याचा आदर करते ती माझ्या संतांना बाई आवडती. नवऱ्याचा आदर करीत नाही, महाराजाला काजून बदाम टाकून दूध देती. हो, ही बाई ज्या गावात आहे त्या गावात पाऊस कमी पडतो. हे अल्ताफजी गलत काम आहे, हे सही काम नाही हो. लय मोठा परमार्थ माझ्या माईंनो, आपल्या पतीला देव मानायचं, दुसरा परमार्थच नाही कुठला, काही नाही. नवऱ्याला वसवस करीती, लवंगा उपास धरीती, खारकाव बुधवार, हो लवंगाव मंगळवार. हे उपासन तापासन कुठं देव भेटत असतो त्यांना. आणि त्यातली त्यात आपल्याकडे उपास फक्त 29च सांगितले आणि एक सोमवार सांगितला. एक उपास सोडीन तुम्ही एक. माझ्या माईंनो, माणसं व्यसनी आहेत तरी कमी आजारी पडायलेत, तुम्ही व्यसन करीत नाही तरी जास्त आजारी पडता. याचं एकमेव कारण आहे माझ्या ज्ञानोबाराय तुकोबारायने जे उपास सांगितले नाही ते तुम्ही धरतात, करायचे नाही ते उपास. हा, ज्ञानोबाराय तुकोबाराय सांगतील ते उपास करा. माणसाला विलय काहीला उपास धरायचा ना. आमच्या इथे एक जण 9 दिवस साबुदाणा खात होता. धर बापा उपास जगदंबेचा, त्याबद्दल दुमत नाही. आदिशक्ती आहे ती जगदंबा माता, तिच्या विरोधात मी कसा बोलन, काय बाळ्याची टप्पर आहे. पण 9 दिवस उपास धरीतून दसरा झाला की घोरपडी धरी तू. भडव्या देवी येडी होय रे तुला पावायला. हा, तिनं रावणाचा भोगा केलाय तर तुला आपटू आपटू हाणायला तिला काय कमी ताकद आहे व्हय? नाटकं करू तू आपला, बाजावर बसत नाही, गादीवर बसत नाही, 9 दिवस साबुदाणा खातून दसरा झाला की याच्या त्याच्या पवळी इचकी तू. याच्या उसात वाघ उरलाव, त्याच्या उसात वाघ उरलाव, यमास आवळीन तो या गळ्याला, चिरपीर पण नाही करता यायचं. नाटका परमार्थ देवाला नाही आवडत. चला, <clears throat> लक्ष्मी जी शब्द आला. सरपंच जी मालक, वारकरी आलेत, पुरणपोळीचा स्वयंपाक करा. आणि त्या काळात पुरणपोळी करणं म्हणजे फार कठीण होतं.